मी आपणाशी बोललो की ज्या ज्यावेळी चांगलं कार्य या पोलीस खात्याने केले त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहिलोय. ज्यावेळी कौतुकास्पद कार्य केले त्यांना आम्ही संस्थेचं पत्र देऊन त्यांचा सन्मान सुद्धा केलाय. आमच्या कार्यक्रमांना सुद्धा वेळोवेळी त्यांना बोलवून सत्कार केलाय. मात्र ह्या प्रकरणामध्ये आलेला अनुभव कालच्या या घटनेमध्ये काल संध्याकाळी सांगली जिल्ह्यातील एल सी बी स्थानिक गुन्हा अन्वेषण यांनी या कॉफी चालकावरती पॉक्सो अंदर अंतर्गत गुन्हा दाखल करून याला सह आरोपी केला. याचा अर्थ या गुन्ह्याला या कॉफी चालकानं मदत केलेली आहे आणि त्याला पाठीशी घातलेलं आहे. मग त्याला पाठीशी घालणारे जे पोलीस अधिकारी आहेत, त्या एरियाचे इन्चार्ज आहेत, ते सर्वस्वी ह्या बेकायदेशीर चालणाऱ्या कॉफीला कॉफी शॉपला जबाबदार आहेत. त्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई या प्रशासनानं करायला पाहिजे. त्याचबरोबर या सांगलीमध्ये जे या कॅफे शॉपचं जाळं फोफावलं आणि ज्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना मदत केली ते विश्रामबाग पोलीस स्टेशनचे इन्चार्ज माननीय मोरे साहेब, त्यांच्या एरियामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणावरती कॅफे शॉप आहेत. यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई जिल्हा पोलीस प्रमुखांनी करायला पाहिजे. यासाठी मी लवकरच पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांना मी हे विनंती करणार आहे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक या सांगलीमध्ये नवीन असल्यामुळे, त्याचबरोबर ते आल्यानंतर लगेचच निवडणुकींच्या सगळ्या बंदोबस्त किंवा त्या निवडणुकींमुळे गुंतल्यामुळे कदाचित त्यांना लक्ष देता आलं नाही. मात्र अतिशय कर्तव्यदक्ष, प्रामाणिक असे अधिकारी आहेत असं आमचं मत आहे. याच्या आधी ज्या ठिकाणी कार्य त्यांनी केलेलं आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं केलं असं आमचं मत आहे. आणि ते शंभर टक्के अशा चुकीच्या अधिकाऱ्यांवरती सांगली शहर पोलीस निरीक्षक मोरे साहेब, विश्रामबाग श-, पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे आणि विश्रामबागचे ए पी I कुंभार साहेब या सगळ्यांवरती आमचे आरोप आहेत. या सगळ्यांची चौकशी करून माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांनी त्यांच्यावरती कारवाई करावी. त्याचबरोबर या कॉफी शॉपकडून जे हप्ते गोळा केले जातात, या कॉफी चालका चालकांशी ज्यांचे आर्थिक व्यवहार आहेत, जे यांच्याकडून हप्ते घेतात, विश्रामबाग पोलीस स्टेशनचे जे कलेक्शन करतात प्रशांत माळी आणि सांगली शहर पोलीस स्टेशनचं जे कलेक्शन करतात ते गौतम कांबळे यांची एस पी साहेबांनी कडक चौकशी करावी, त्यांचे मोबाईलचे सी डी आर तपासावे आणि या कॉफी शॉपच्या सगळ्या चालक मालकांचे मोबाईल नंबर घ्यावेत आणि यांचे असणारे संबंध तपासावे. प्रत्येक कॉफी शॉपमध्ये असणारे जे सी सी टी व्ही कॅमेरे ते तपासावेत आणि ह्या लोकांचं, ह्या कर्मचाऱ्यांचं त्यांच्याकडचं येणं जाणं असणारं हे तपासावं आणि त्याच्या आधारावरती हे कलेक्शन करणारे दोघंजण आणि ह्या एरियाचे इन्चार्ज यांच्यावरती कडक कारवाई करावी, अशा मागणीसाठी मी सांगली जिल्हा पोलीस प्रमुखांना लवकरच भेटून निवेदन देणार आहे. या आमच्या आंदोलनामुळे दुखावलेल्या सांगली विश्रामबाग या पोलीस निरीक्षकांनी जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी अटक करून हे गुन्हे दाखल केले. जे गुन्हे आवश्यक नव्हते तेही गुन्हे दाखल केले आणि एवढं करून एक्केचाळीस oblique A C R P C या कलम या नोटीशी अंतर्गत, कारण त्यांनी जे कलम लावलेले त्याच्यामध्ये फक्त सात वर्षाच्या आतली शिक्षा आहे, तर या नोटिसीद्वारे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांना कारवाई करून सोडता आला असतं. मात्र तसं न करता या आम्ही केलेल्या आंदोलनाचा आमचे हे जिल्हा प्रमुख, आमचे शहर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली जे आमचे सगळे हे शिलेदार आहेत यांनी जे समाजासाठी केलेलं कार्य याच्या राग मनामध्ये धरून कदाचित यांचे हप्ते चुकत असतील अशी आमची माहिती आहे. स्वतः कॉफी चालकांनी या संदर्भातला आम्हाला कबुली दिलेली आहे आणि या आंदोलनामुळे दुखावून त्यांनी एखादा गुन्हेगार सापडावा त्याच पद्धतीने या सगळ्यांवरती त्यांनी ती कारवाई केली आणि त्यांना वागणूक दिली. ए पी I कुंभार यांनी आमच्या कार्यकर्त्यांना सूत्रधार म्हणून नितीन चौगुले यांचं नाव घेण्यासाठी त्यांना जबरदस्ती सुद्धा केली. त्यांना एखाद्या गुन्हेगारासारखी त्या ठिकाणी वागणूक देण्यात आली. पण कुठल्याही परिस्थितीत आमच्या माता भगिनींच्या वरती होणारे अत्याचार रोखण्यासाठी कितीही केसेस झाल्या तरी आमची कुठलीही या संदर्भामध्ये हरकत नाही. कितीही केसेस झाल्या तरी सुद्धा हे आंदोलन हे थांबणार नाही. या पोलीस निरीक्षकांच्या दडपशाहीला एकही कार्यकर्ता बळी पडणार नाही. सांगलीकर जनता या आंदोलनाला किंवा या मुस्कटदाबीला सांगलीची जनता बळी पडणार नाही, कधीही या अन्याय सहन करून घेणार नाही. कारण याच्या आधी आपल्या इकडे उदाहरण आहे, ज्या ज्यावेळी त्या शहर पोलीस स्टेशनमध्ये एका निष्पाप व्यक्ती सव्वा ते दीड वर्षापासून श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान माध्यमातून जे अनैतिक आणि अवैध कॉफी शॉपच्या विरोधात आपलं जे आंदोलन सुरू आहे, अनेक निवेदनं अनेक प्रशासकीय भेटीगाठी घेऊन अनेक ठिकाणी तक्रारी केल्या. याची दखल मागच्या अधिवेशन काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संदर्भातलं नोटिफिकेशन काढून अशा अवैध कॅफेंवरती कारवाई करण्यासाठी आदेश दिले. बुलढाणा, अमरावती, नाशिक, कोल्हापूर या सगळ्या ठिकाणी या संदर्भातल्या कारवाया झाल्या. मात्र ज्या आंदोलनाची सुरुवात सांगलीमध्ये, अशा सांगलीमध्ये कुठलंही कारवाई आत्तापर्यंत पोलीस डिपार्टमेंटने केलेली नाही. म्हणून जो कालचा उद्रेक आपल्या सगळ्यांना बघायला मिळाला तो त्याचा परिणाम आहे. मला आवर्जून सांगावं वाटतं की प्रशासकीय अधिकारी जे चांगले काम करतात त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे नेहमीच असतो. I I R S अधिकारी समीरजी वानखेडे यांच्यासाठी, यांना समर्थन देण्यासाठी महाराष्ट्रभर केलेलं आंदोलन, मुंबईतील आंदोलन आपण सर्वांनी बघितलेलं आहे. त्याचबरोबर वेळोवेळी आपल्या सांगली जिल्हा पोलिसांनी ज्या ज्यावेळी चांगली कारवाई कामगिरी केली त्या त्यावेळेस आम्ही अशा प्रकारचं त्यांना चांगल्या कारवाईबद्दल पत्र दिलेलं आहे. ते अभिमानास्पद कारवाई, यानंतर साधूंना मारहाण झालेला तपास याच्या संदर्भात, त्यानंतर बदाम चौकामध्ये एका महिला पोलिसावरती झालेला हल्ला त्या संदर्भात, त्यानंतर त्या संदर्भात पोलिसांच्या सोबत आम्ही उभे राहिलो. त्याचबरोबर तासगावमध्ये लहान मुलीचं अपहरण झाल्यानंतर आठ ते चोवीस तासात तिला सुखरूप त्या बाळाला पकडून म्हणजे आईकडे सोपवण्यात आलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं कौतुक केलं. अशा अनेक गोष्टींमध्ये जिथं चांगलं काम करतात त्या ठिकाणी आम्ही त्यांचं पोलीस खात्याचं कौतुकच केलं. त्यांच्या पाठीशी एक संघटना म्हणून आम्ही नेहमी उभं राहिलो. मात्र यावेळेस या कॅफे शॉपच्या बाबतीत ज्या निवेदनामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे की या सगळ्या अल्पवयीन मुलं मुलींना या ठिकाणी प्रवेश दिला जातो, अंधाऱ्या कंपार्टमेंटमध्ये तासाला दोनशे तीनशे रुपये घेऊन या मुलींना तिथं मुलांना प्रवेश दिला जातो आणि त्या ठिकाणी जे काही लैंगिक चाळे होतात ते चाळे रेकॉर्ड करून नंतर त्या मुलीला दाखवून तिला ब्लॅकमेलिंग केलं जातं आणि मग ते ब्लॅकमेलिंग करून तिच्यावरती बलात्कार सारखे प्रकार होऊ शकतात. अशा प्रकारचं सगळं आपण माहिती अशा प्रकारची आपण दिली होती आत्तापर्यंत. मात्र सांगलीमध्ये सहा महिन्यापूर्वी अशीच एक बलात्काराची घटना घडली, ज्याच्यामध्ये बापट मळ्याजवळ असणारा जो कॅफे शॉप आहे या ठिकाणी ती घटना घडली, त्याची तक्रार विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे. आणि नुकतीच या एप्रिल अखेरीची बलात्काराची घटना घडली, त्यालाही हा कॅफे चालकच जबाबदार आहे. म्हणजे एवढ्या घटना होऊन सुद्धा कुठली दखल घेतली नाही तर निश्चितचपणे कुठल्याही तरुणाईमध्ये उद्रेक हा होणारच.
परवाची जो घटना झाली, हा उद्रेक झाला आणि याच्यामध्ये श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानने गेल्या वर्षभर केलेला पाठपुरावा आणि त्याची न घेतलेली प्रशासनाकडून दखल याचा परिणाम आपण सगळ्यांनी परवा बघितलाय. अशाच घटना फक्त दोन मुलींच्या एफ I R दाखल झाल्या, मात्र अशा शेकडो मुली असतील की ज्यांची तक्रार नोंद झालेली नाही किंवा त्यांनी ते धाडस केलेलं नाही. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून अशा सगळ्या मुलींना आवाहन करतो की ज्या मुलींवरती अशा प्रकारचे व्हिडिओज दाखवून त्यांना ब्लॅकमेलिंग करून जर त्यांच्यावरती कोणी अत्याचार करत असेल तर त्वरित आम्हाला त्यांनी संपर्क करावा. त्यांचं नाव हे गोपनीय ठेवलं जाईल आणि शंभर टक्के त्यांना न्याय मिळवून दिला जाईल. या सगळ्या दोन तीन दिवसाच्या आंदोलनामध्ये मुद्दाम मला उल्लेख करावा वाटतो, श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज यांनी या आंदोलनाची दखल घेतली. त्यांच्या मातोश्री श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले आईसाहेब यांनी दखल घेतली. नामदार चंद्रकांत दादा पाटील, खासदार संजय काका पाटील, माननीय श्री विशाल दादा पाटील, आमदार अरुण अण्णा लाड यांनी यासाठी स्वतंत्र आपल्याशी प्रेसशी संपर्क करून या बाबतीत पाठिंबा तर दिलाच आणि स्वतः सहभागी होण्याचा सुद्धा आंदोलन करण्याचा आपल्या पुढे त्यांनी शब्द दिला. काल सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सुद्धा एस पींना निवेदन दिलेलं आहे. आवर्जून मला उल्लेख करावा वाटतो सौ नीताताई केळकर यांनी या प्रकरणाची दखल घेऊन एस पी साहेबांची भेट घेतली आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी सुद्धा त्या उभा राहिल्या. स्वतः पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांनी भेट दिली. त्याचबरोबर नितीन राजे शिंदे माजी आमदार, नितीनजी देशमाने जिल्हा कार्यवाह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या सर्वांनी प्रशासनाशी चर्चा देखील केली आणि आमच्या कार्यकर्त्यांचं मनोबल सुद्धा वाढवण्याचं काम केलं. त्याचबरोबर मोहन वनखंडे सर, समित दादा कदम, गीतांजली ढोपे पाटील, स्वातीताई शिंदे, आमचे प्रतिष्ठित सांगलीतील व्यापारी मनोहर काकाजी सारडा, सतीश शेठ मालू, संघटनेचे मने मनोज भिसे, सचिन भाऊ पैलवान पाटील, प्रशांत सदामते, अमर पडळकर, सुभाषदादा वायदंडे यांनी या आंदोलनाची दखल घेऊन चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. त्याचबरोबर आमच्या काल हे सगळे सोळा वाघ यांचा जामीन करण्यासाठी ॲडव्होकेट धनंजय मधवन्ना, ॲडव्होकेट अमोल बोळास, ॲडव्होकेट ओंकार कुलकर्णी आणि ॲडव्होकेट गिरीश लाड यांनी यांची बाजू न्यायालयात मांडली.
त्याचबरोबर मला विशेष धन्यवाद द्यायचे की नेहमी महाराष्ट्रामध्ये असू दे, आपल्या सांगलीमध्ये असू दे, सजग राहून अशा प्रश्नांवरती मोठा आवाज उठवतात ते आमच्या सांगलीची प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी खूप मोठा आवाज या प्रकरणामध्ये उठवल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद पाहायला मिळाले आणि नजीकच्या काळामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये.